नमस्कार, मी सागर राजे, Prabhat Parv Newsवर आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आज आपण नांदगाव या ठिकाणी आहोत. जवळजवळ वर्षभरानंतर पुन्हा एकदा या गावामध्ये गावठाण विस्तार आणि सीमांकन या विषयानं महत्वपूर्ण अशी बैठक झालेली आहे आणि या बैठकीला परिवर्तन गावठाण विकास सामाजिक संस्थेचे अध्यक्ष किरण पाटील देखील उपस्थित आहे. मला तर सुरुवातीलाच किरणजी आपल्याला प्रश्न विचारायचा आहे की आपल्यासारखे सामाजिक संस्था ज्याच्यामध्ये म्हणजे तुम्ही असाल, राजाराम पाटील साहेब असाल, यांनी सातत्याने ही चळवळ सुरू केली आणि आता आता कुठेतरी शासनामध्ये मग अगदी म्हणजे आदित्य ठाकरे असेल, या ठिकाणी उद्धव ठाकरे साहेब असतील, इथले आमदार प्रशांत ठाकूर असतील, महेश बालदे असतील, या सगळ्यांना या लोकांच्या समस्या जाणवायला लागल्या आणि आता ते विधानसभेमध्ये प्रश्न मांडायला लागले. अगदी सिडकोच्या किंवा नैनाच्या विरोधात देखील काही अंशी भूमिका दिसायला लागली. म्हणजे त्या ठिकाणी माजी आमदार बाळाराम पाटील साहेब असतील, त्यांनी सातत्याने याविषयी प्रश्न विचारलेले आहे. कुठेतरी हे वातावरण जर तुम्ही पाहता, हे कशा रीतीने आता हे वातावरण आहे असं तुम्हाला वाटतं?
वातावरण आता खूप सकारात्मक आहे. मागच्या दोन तीन वर्षापासून राजाराम पाटील साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही जी चळवळ सुरू केली ती आता चांगल्या स्टेजला आली असं मी म्हणतोय. <clears throat> शंभर टक्के यश अजून आम्हाला आलेलं नाही, ती मोठी शोकांतिका आहे, त्याचे असंख्य कारण आहेत, पण एक बिगुल वाजून वातावरण खूप पॉझिटिव्ह आहे आणि या वातावरणामध्ये <clears throat> सर्वांनी लवकरात लवकर स्वतःला झोकून देऊन आपला फायदा करून घ्यावा असं एक माझं प्राथमिक म्हणणं आहे.
म्हणजे सातत्यानं या ज्या सामाजिक संस्था असेल किंवा त्यांचे जे पदाधिकारी असेल, किरण पाटील, राजाराम पाटील, अन्य अनेक लोक काम करतात त्यासाठी, या सगळ्यांनी सातत्याने ही चळवळ उभी केली आणि प्रभात पर्वनं अगदी प्रामाणिकपणे या चळवळीला सातत्यानं एक एक्सपोजर दिलेला आहे, जास्तीत जास्त प्रसिद्धी दिलेली आहे. आज मला पुन्हा एकदा आहे ना मनोहर भोईर साहेब जे सरपंच आहे नांदगावचे, त्यांच्याकडे जायचं आहे. एक वर्षानंतर आपण या ठिकाणी परत आहोत. एकतर तीन गोष्टी ज्याच्या मी स्वतः बातम्या केल्या होत्या. एक तर तुम्ही स्वतः सीमांकन करणार होते, नैना नोटिफिकेशनला आपण चॅलेंज करणार होते, किंवा स्वयंविकासासाठी स्वतः नांदगाववासीय स्वतःचा एक टीपीएस बनवणार होते, असं अशा पद्धतीची घोषणा आपण तीन एक वर्षापूर्वी केली होती. वर्षभर झालेलं आहे. या सगळ्या गोष्टीमध्ये कोणत्या गोष्टी शक्य झाल्या आणि नसतील ज्या शक्य झाल्या त्याचे कारण काय आहेत मला सांगा.
आता पहिलं तर विषय असा आहे की जेव्हा सीमांकनचा विषय आला तेव्हा आम्ही सर्व यासाठी एक कमिटी तयार केली आणि महत्वाचा आता नयनाचा हा जो गावचा विषय झाला म्हणजे गावची सीमा ठरवण्याचा विषय म्हणजे गावठाण विस्तार, आणि दुसरा विषय जो होता तो नयनाचा टीपीएसचा जो विषय आहे टाउन प्लॅनिंग सिटी, यासाठी जो म्हणजे बोलायचा मुद्दा म्हणजे एक दोन वर्षापूर्वी, एक दीड दोन वर्षापूर्वी पळस्पे येथे जो उपोषणाचा मार्ग
अवलंबला होता
अवलंबला होता त्यावेळेला आता इथे उपस्थित नंदू पाटील आहेत, अशा आम्ही काही मंगेश वाकडीकर शिरडोनचे, अशा आम्ही ठराविक गावात एक चार पाच गावच्या लोकांनी मग आम्ही एकमेकाला कॉन्टॅक्ट करून आम्ही ठरवलं का रनिंग आमदार बालदी साहेब आहेत म्हणजे ही दीड दोन वर्षापूर्वीची, म्हणजे एक एक दीड वर्षापूर्वीची गोष्ट आहे. आपण स्वतः जाऊन त्यांची भेट घेऊया आणि त्यांना सांगूया का आपली सत्ता आहे, आपल्या अखत्यारीत सिडको नैना येतोय, तर जर हे शास हे काही म्हणजे ज्या मागण्या आहेत उपोषणकर्त्यांच्या, तर ह्याच मागण्या जर तुम्ही जर तिथे जर दाखवल्या आणि जर त्यातला मार्ग काढला तर हा विषय लवकरात लवकर सुटेल. मग त्याकरता आम्ही बालदी साहेबांना भेटलो. बालदी साहेबांना भेटल्यानंतर बालदी साहेब बोलतात चालेल, बोलतो आता हा प्रश्न आपण घेतला हाती, याला मार्गी लावायचं. मग त्यासाठी मग त्यांची बैठक झाली प्रशांत ठाकूर साहेबांशी. नंतर मग ते ठरवलं, सर्वांनी मिळून ठरवलं की एक नाट्यगृहामध्ये मिटिंग घ्यायची. पहिली मिटिंग झाली पार्टी ऑफिसला, त्याच्यात सर्व का प्रत्येक गावच्या कार्यकर्त्यांना बोलावलं गेलं की नैनाच्या बद्दल तुमचं काय मत आहे, तुमचं काय मत आहे. मग त्याच्यात जे काय हे बेटरमेंट चार्जेसचे वगैरे सर्व विषय आले जे तिथे उपोषण करता लावून धरले होते. तर मग सर सरकारमध्ये आपण आहोत, दोन्ही आमदार आपले आहेत, मग दोन्ही आमदारांचा जो विषय लावू मार्गी लावण्यासाठी जो प्रॅक्टिकल जो अभ्यास केला आणि अभ्यास करून त्याही नैनाच्या सर्व अधिकाऱ्यांची बैठक नाट्यगृहामध्ये वासुदेव बलवंत फडके नाट्यगृहामध्ये लावली.
प्रयत्न केला पाहिजे,
आणि तिथून हा माझ्या मते जो हा विषय आहे हा पेटत राहिला आणि यातला मार्ग लवकर निघत राहिला आला आहे.
पेटत राहिला.
म्हणजे आता तो जवळजवळ मार्ग मार्गी लागलेला आहे. म्हणजे जो बेटरमेंट चार्जेस जे जे काही नैनामध्ये जे काही गोष्टी हानिकारक होत्या त्या कशा याच्यातनं बाहेर काढायचे हे सगळं विषय जवळजवळ आता संपत आले आहेत. आणि आपला जो विषय आता जो आहे जो गावठाण सीमांकन, म्हणजे मगाशीच सांगितलं मी की अद्याप म्हणजे बऱ्याचशा लोकांना म्हणजे गाव ग्रामस्थांनाच ऐंशी टक्के ग्रामस्थांना माहित नाही की मूळ गावठाण आपलं किती आहे, त्याच्यामुळं हा समभ्रम निर्माण आहे. त्याकरता आपल्याला जो आता जे वा हे जो वाढीव जो बांधकाम झालेला आहे आणि हा बांधकाम तीस चाळीस वर्षापूर्वी आहे, पण नैनाचा नोटिफिकेशन काय आहे की दोन हजार तेरा नंतरची घरं ही बेकायदेशीर ठरवली जाते.
बरोबर.
तर ऑलरेडी ही आपली जी घरं आहेत ही तीस चाळीस वर्ष अगोदरच बांधलेली आहेत. आणि त्यासाठी किरण पाटील साहेब आम्ही हे सर्व एकत्र काम करतो की सीमांकन आपलं झालं पाहिजे. आणि जो आपला जो हा जो टीपीएसचा मुद्दा आहे तो तर आता दोन्ही आमदारांनी लावून धरलेला आहे.
ओके, म्हणजे बऱ्यापैकी
आणि बऱ्यापैकी म्हणजे माझ्या माझ्या मते तर ऐंशी नव्वद टक्के विषय तो संपत आलेला आहे आणि तो समाधानकारक विषय आहे. कारण आता आपण टीपीएस मध्ये काम करतो, आपण सिक्स्टी फॉर्टी करतो, मी म्हणतो फिफ्टी फिफ्टी झालं पाहिजे, झालं पाहिजे. त्यासाठी दोन्ही आमदार प्रयत्न करतील,
म्हणजे तुम्ही थोडक्यात या सगळ्या बाबतीत म्हणजे आता गावची जे समस्या असतील, नैनामध्ये तुमचं गाव आहे, तुम्ही सत्ताधारी आमदार तुमच्या पक्षाचे आहेत, म्हणजे तुम्ही त्यांच्याकडे यासाठी पाठपुरावा करत आहात.
करत आहोत करत आहोत कारण आम्ही साडेबारा टक्क्यामध्ये काम केलं. आज आज सिक्स्टी फॉर्टीचा विषय फिफ्टी फिफ्टी झालं पाहिजे हे मला पण मनापासून वाटतं. साडेबारा टक्क्यामध्ये म्हणजे तुम्ही शंभरात आमची शंभर गुंठ जागा गेले तेव्हा आम्हाला पावणे नऊ गुंठ भेटले.
आज जर श- शंभर टीपीएस मध्ये म्हणजे नयनामध्ये जर शंभर शंभर गुंठे जागा गेली तर आपल्याला चाळीस गुंठे भेटणार. हा फरक आहे.
पण मला आहे ना किरण पाटलांकडे जायचं. बरं, आज अ, आजची जी बैठक होती, एकतर तिचं प्रयोजन मला सांगा आणि त्या प्रयोजनामध्ये नक्की काय ठरलेलं आहे?
आजच्या बैठकीचं प्रयोजन असं होतं का मागच्या एक वर्षा अगोदर या गावाने वर्गणी काढून गावाची आउटर बाउंड्री मोजून सर्वे करून त्याचा एक नकाशा बनवला आणि जिथपर्यंत गाव वाढलंय म्हणजे करंट ग्रोथ अँड एक्सपान्शन म्हणजे वाढ आणि विस्तार, तिथपर्यंत आम्हाला ताबे कब्जाप्रमाणे मालकी मिळावी आणि विस्तारित गावठाणाला मूळ गावठाणासारखा आधुनिक पूर्ण नकाशा गाव नकाशामध्ये घेऊन येऊ, म्हणजे सगळी बांधकामं त्याच्यामध्ये नियमित होऊन जाते, प्रॉपर्टी कार्ड बांधण्याचा मार्ग खुला होईल, अशा प्रकारचा प्रस्ताव या गावाने बनवला आणि तो कलेक्टरकडे आम्ही सबमिट केला. त्याला एका वर्षामध्ये काही झालंच नाही, पण लोकांमध्ये संभ्रम होते, बाबा नक्की तुम्ही केलं काय म्हणून. सरपंचांना किंवा कार्यकर्त्यांना आपले भगत असतील यांना विचारत होतो, संजय भगतना, बाबा तुमचं नक्की, मग त्यांना एक गावाला ते दाखवून द्यायचं होतं, बाबा इथपर्यंत पोहोचलोय, पुढे पोहोचायचं असेल तर अजून यशही लागणार आहे. त्यासाठी आजची बैठक होती. या गावाला ऑलरेडी जनजागृती आहे, त्यांना माहिती आहे का असं असं केल्याने असं असं होईल, पण ती एक चेतना बोलतो ती नव्हती. एका वर्षापासून ते कुठेतरी लाभ झाला होता विषय, जसं इतर गावामध्ये लाभ झाला बघा तुम्ही साक्षी राहता त्याची, चिरल्याचा लाभ झाला, धुतुमचा लाभ झाला विषय, करंजाड्याचा आता थोडा थकीत आहे बॉडी चेंज झाल्यामुळे, यांचा आता परत त्यांनी इलेक्शन झाल्यानंतर परत उचलून धरलाय, तर तो पूर्ण जाईल असं लोकांचा जो आता ओव्हरऑल वातावरण दिसतंय का तो पूर्ण जाईल. पाटील साहेबांनी आता विचारलं की बाबा याला नक्की किती खर्च आहे, त्याच्यामध्ये चार पार्ट्या इन्व्हॉल्व आहेत. एक <clears throat> सर्वे एजन्सी, जशी आउटर बाउंड्री पूर्ण मोजली दोन दिवसामध्ये, त्याचा थोडा कमी चार्ज होतो, आपण तो देऊन टाकला. पण प्रत्येक घर, त्याची प्लेन, प्रत्येक गल्ली, प्रत्येक मैदान, प्रत्येक रस्ता, विहिरी, तलाव, गणेश घाट असतील गावचे किंवा कुठं कुठं खुल्या जागे असतील, तर त्या दादांनी एक प्रश्न विचारला, म्हणजे खुली जागेमध्ये बांधकामच केलेलं नाहीये, मग ते गावठाणासाठी जाईल का चुकून, मग याचे अभिलेख बनवावे लागते ना आपल्याला, ती सर्वे एजन्सीचे किती पैसे होतील. सरकारचं काम आहे, पण आपल्याला नाही लागलं ते आपल्याला करावं लागतं. आता ही मोठी शोकांतिका आहे, कामच सरकारचं नाही करत सरकार, आपलं नुकसान होईल, त्यामुळे आपण करतोय ते. <clears throat> त्याच्यानंतर तो जो नकाशा बनेल पूर्ण गावाचा, तो Maharashtra regional town planning act एकोणीसशे सहासष्ट त्या नियमाप्रमाणे बसतोय का, त्या बसण्यासाठी काय काय करावं लागेल, एफ एस I आहे किती, त्याची एफ एस I मागणी किती करायला लागेल. तर होईल काय, एखाद्याने स्वतःच्या जागेमध्ये सातबाराच्या जागेमध्ये दोन एका गुंठ्यामध्ये समजा चार माळीचं घर बांधले, खालती गाळे वगैरे पण काढले, आणि जर समजा टीपीएस सॉरी गावठाण विस्तार जरी झाला, गाव जरी मंजूर झालं, तर उद्या त्याला पुनर्बांधणीच्या टायमाला शासन काय सांगेल, जे काही प्लॅनिंग ऑथॉरिटी असेल ती बोलणं तुला एकच माळा बाबा का तुझं एफ एस I कमी तू भरपूर कंझ्युम केलंय, मग एक त्याला तीन माळे गायब तरी करायला लागतील किंवा त्याचा डबल टिबल शुल्क भरावं लागेल. मग त्याच्यावर प्लॅनिंग करून त्यानंतर महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियमचा एकशे बावीस सेक्शन प्रमाणे ते सगळं आर्किटेक्टला बसवून घ्यावं लागेल. जसं आपण स्वतःचं घर जेव्हा बांधायला घेतो किंवा एखादी बिल्डिंग बांधायला घेतो, टाउन प्लॅनिंग करणं सीसी घ्यायला जातो, तेव्हा ते सगळं सांगतात ना तुम्हाला, बाबा इतकी जागा आहे, चारी बाजूने सहा सहा मीटर सोडायची आहे, त्याच्यानंतर तुमचं एफ एस आय एवढंच आहे, इतकं स्टील लागेल तुम्हाला, इतकं सिमेंट लागेल, इतकेच फ्लॅट निघतील, इतकी कार्पेट एरिया येईल, बरोबर आहे. तसं तो गावाचं पूर्ण आपल्याला ते प्लॅनिंग करावं लागेल. ते आर्किटेक्टचा तो चार्ज किती असेल ते बघायला लागेल. का एक बिल्डिंग मला किती चार्ज, किती लाख रुपये असेल तुम्हाला माहिती आहे, अख्ख्या गावाचं किती असेल ते आता आपण लगेच भाषण त्याच्यावर करणार नाही. ही दुसरी पार्टी झाली. तिसरी पार्टी, हा जो टीपीएस गावाची जी टाउन प्लॅनिंग स्कीम बनेल, विलेज प्लॅनिंग स्कीम, आपण व्हीपीएस बोलू आपण, विलेज प्लॅनिंग स्कीम समजा, ती जी आपण बनवू टीपीएस ला जोडण्यासाठी, ती जर समजा नैना किंवा सिडको मान्य करत नसेल, जसं आता सीमांकित नकाशा देऊन वर्ष झालं अजून काहीच नाही, मग ते पण मान्य करेल याची किती शाश्वती आहे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे.
हो, टाउन प्लॅनिंग.
मग परत हायकोर्टमध्ये जर त्याला चार्ज द्यायला देऊन मंजुरी घ्यायची असेल, जसं नैना टीपीएसने टीपीएस बनवली, राज्य सरकारकडे दिली मंजुरी, त्यांना मंजुरी मिळाली, कारण हे पण शासकीय ते पण शासकीय, प्लस ते सगळं अर्थकारण आहे, तुम्हाला माहिती आहे. इथे अर्थकारण नाही, उलट सरकारचं नुकसान आहे. एवढं मोठं गाव द्यायचं म्हणजे एवढी जमीन गेली त्यांची, तुमची स्वतःची जमीन आहे पण त्यांचा डोळा आहे त्याच्यावर, मग ती मंजुरी काय अशी एवढे लवकर देणार नाही ना. मे बी ठीक आहे, आमदार साहेब वगैरे आपल्यासाठी भांडले, विधान परिषद आपण आवाज उठवली, चाळीस टक्केचं पन्नास टक्के होईल, मे बी चांगल्या नऊ मीटर जागी पंधरा मीटरला प्लॉट निघेल, ते मी मान्य. इथे जागा द्यायची ना त्यांना, त्यांना ते प्लॉट द्यायचे जमिनीच्या बदली द्यायचे, पण इथे ही जागा अशीच द्यायची, म्हणजे गावातले गावठाण, त्याला खर्च येतो ना टाउन प्लॅनिंग करायला एवढा, कारण आर्किटेक्ट किंवा हे गाव एकत्र येऊन फक्त ब्लू प्रिंट बनवेल, पण तेवढं करायला करोड रुपये आणतील कुठून लोक.
थोडक्यात आपलं असं म्हणणं आहे की बाबा म्हणजे जे नैना भागामध्ये जी गावं आहेत त्यासाठी गावठाण विस्तार ही जर चळवळ सुरू केली त्यामध्ये गावकऱ्यांनी सामा सामील होऊन सगळ्या गोष्टीसाठी एक बेस तयार करायला लागेल, कोर्टात जायला लागेल, कारण सरकार तर ही गोष्टी देणार नाही स्वतःहून. आणि तुम्हाला जर तुमचं गाव वाचवायचे असतील, घरं वाचवायचे असतील तर तुम्हाला कोर्टात जाण्याशिवाय सध्या तरी पर्याय दिसत नाही, अशीच परिस्थिती आहे का?
कोर्ट हा आपल्यासाठी प्लॅटफॉर्म आहे ना.
ओके,
आपण इथे किती जरी चॅनलवर बोललो, रस्त्यावर जरी बसलो तरी तिथपर्यंत आवाज पोहोचत नाही. कोर्ट त्यांना दाखवतोय बाबा यांची ही मागणी आहे, आणि त्यांना फटाफट फटाफट त्याच्यावर कारवाई करायला लागते, सगळी यंत्रणा कामाला लागते. आपोआप आपल्या बरोबर ठीक आहे आरामशीर करू, तेवढं त्याची प्रमोशन झालं, निघाला, बदली होऊन गेला, दुसरा अधिकारी आला, ते तसंच धुळघात पडतं, Time bound.
पण टाइम बाउंड असेल मग.
आणि दुसरं दोन तुम्हाला सांगितले खर्चाची गोष्ट, एक सर्वे एजन्सी, एक टाउन प्लॅनिंग आर्किटेक्टवाला, तिसरा जो असतो तो कोर्ट, म्हणजे वकील, त्याची फीज, त्याची केस बोर्डावर घ्यायला कोर्ट फी, मग त्या वेगवेगळ्या तारखांचे पैसे, बरोबर आहे, केस चालवण्यासाठी. आणि चौथा जे कोणी शक्यतो बोलत नाही बाबतीत, त्याला जास्त खर्च येतो आणि त्याच्या पाऊल खुणा नाही आहेत कुठे, फुटप्रिंट्स नाही आहेत. तुम्ही आर्किटेक्टला पैसे दिले, चेक नाही दिले, कॅश नाही, पावती मिळेल तुम्हाला, बरोबर आहे. वकिलाला दिले त्याची तुम्हाला समजा वकिलाने एवढी एवढी फी घेतली बाबा, सर्वे एजन्सी तुम्हाला समजा. पण मीडिया मॅनेज करणं, पेपरला वेळोवेळी बातम्या पेरणं, प्रिंट मीडिया एजन्सी नेमणं, इंस्टाग्रामवर रील्स बनवणं, आपल्या परिचय, असं वातावरण तयार करायचं का सरकारला लाज वाटली पाहिजे बाबा यांचं मंजूर करायला हे आता ऐकत नाही आपल्याला. हे चार गोष्टींमुळे त्यात तिसऱ्यावर तीन पर्यंत चाल ठीक आहे बाबा, याने आर्किटेक्टला पैसे दिले, यांनी वकिलाला पैसे दिले, आर्किटेक्टला आणि सर्वेला दिले, पण मीडियाचं काय, सर्वात मोठा वाटा याच्यात मीडियाचा आहे. आणि ते जर नाही केलं ना तर शक्यतो आपलं सक्सेस येत नाही. ते मीडियासाठी पैसे, हे चार गोष्टी जर केल्या ना, आता राहिली गोष्ट याला खर्च किती येईल ते आपण तिन्ही लोकांना जे तीन कंपोनंट आहेत त्यांना इथे बोलू, आणि त्याच्याकडे परत पूर्ण गाव काही जमवायची गरज, जे काही सदस्य असेल त्या लोकांनी यावं, त्यांची मिटिंग करावी आणि आपण दोन तीन ठिकाणी कोटेशन घेऊ. आणि जशी नैनन त्यांची टीपीएस बनवली, स्कीम बनवली, तशी आपण आपल्या गावाची बनवू आणि ती नगर विकास खात्याकडे कोर्टातून मंजुरीला पाठवू.
बरं, एक तर अजून एक गोष्ट की गावच्या काही लोकांनी स्वतंत्र म्हणजे प्रॉपर्टी कार्डसाठी देखील मागणी केलेली आहे. मग अशा वेळी ते म्हणतील की बा आम्ही प्रॉपर्टी कार्ड मागितलं तर मग आता गरज काय आम्हाला तुमच्यासोबत यायची?
कसं आहे बघा, मागणी करणं कधी चांगलं असतं. सरकारच्या तिकडे कागद जातच राहायला पाहिजे, बाबा जागृत लोक दिसतात त्याबद्दल काही वाद नाही. पण स्वामित्व योजना असेल, आता त्याबद्दल नंदू पाटील सुद्धा बोलतील, स्वामित्व योजनेची सरकारची ती असेल किंवा प्रॉपर्टी कार्डची असेल, मुळात प्रॉपर्टी कार्डचा अर्ज आपण करतोय कुठे ते महत्वाचं आहे. आपण जर नैनाच्या अधिकाऱ्याकडे प्रॉपर्टी कार्डची मागणी करतोय तर मला असं वाटतं का आपलं स्वतःचं आत्मपरीक्षण आपल्याला पहिले करायला लागेल. कारण प्रॉपर्टी कार्डचा विषय हा महसूल खात्याचा असतो, भूमी अभिलेखचा असतो. प्रॉपर्टी कार्ड बोलल्यावर तुम्हाला फक्त घराची घरपट्टी देत नाही ती ग्रामपंचायतीची, किंवा प्रॉपर्टी प्रॉपर्टी टॅक्सची पावती देत नाही का महानगरपालिका. महानगरपालिका तुम्हाला आजपर्यंत विचारते का तुमचं घर मूळ गावठाण आहे का विस्तारित गावठाण आहे का तुमच्या स्वतःच्या जागेत आहे का गुरचरण जागेत आहे, सिडको जागेत आहे? त्यांना काय गरज पडली? ते प्रॉपर्टी टॅक्स तुम्हाला पावती तुमच्याकडे प्रॉपर्टी टॅक्स घेईल, ते त्याच्यावरच पैसे कमवतात. तुमचं घर लिगल नाही त्यांना काय घेणं देणं नाही. पण प्रॉपर्टी कार्डच असं नाहीये. प्रॉपर्टी कार्ड बोलले तुम्हाला जमिनीची मालकी पाहिजे. जमिनीची मालकी नसेल तर कमीत कमी ज्याची मालकी आहे त्याची एनओसी पाहिजे. आता ह्या गावामध्ये मूळ गावठाणात जेवढी घरं आहेत त्यांचा प्रॉपर्टी कार्ड बनेल, पण तुम्हाला नैनाकडे अर्ज करायची गरज नाही. त्यासाठी तुम्हाला भूमी अभिलेखला अर्ज करायचा किंवा तहसीलदारला करायचा किंवा प्रांत अधिकाऱ्याला करायचा, तो आपण तिकडे रिडायरेक्ट करतील कुठे, भूमी अभिलेखला. सिटी सर्वे होईल मूळ गावठाणाचा. ऑलरेडी फुकटमध्ये होत होतं दोन वर्ष अगोदरला आपण चॅलेंज केलं परिवर्तन गावठाण विकास समिती सरकारने केलं होतं का सर्व गावचे ड्रोन सर्वे करून प्रॉपर्टी कार्ड देऊ, तुमच्या गावात झालं इथे.
हो, पण ते मूळ हो, ते मूळ गावठाण
आम्ही त्याला विरोध केला का तर तुम्ही फक्त मूळ गावठाण मोजता, आम्हाला मान्य नाही. उद्या तुम्ही मूळ गावठाण मोजाल त्याला प्रॉपर्टी करा, बाकीची घरांना तुम्ही कारवाई कराल, करता येतं पूर्ण मोजा, शेवटचं बांधकाम मोजा. त्याला त्यांनी नकार दिला भालेराव साहेबांनी, बोलतो त्यांची तुमच्याकडे जमिनीची मालकी नाहीये. तेव्हा तो विषय मला अजून कळत गेला. आम्ही पण काय असे काही जन्मजात एक्सपर्ट नाही आहोत त्याच्यामध्ये. वेळोवेळी ते आम्ही पण पॉलिश होतो, सरपंच साहेब बोलले तर आम्ही झालो जागरूक आता अचानक. एवढे वर्ष नाही झालं कोणी, मग त्यांना आपण दोष द्यायचा का? आता आपण झालोय ना, आता करा इथून. मग त्या प्रॉपर्टी कार्डचं तुम्हाला उत्तर देतो, तर ते प्रॉपर्टी कार्ड जे आहे ते विस्तारित गावठाण तुम्ही अर्ज केला तर ते मिळणार नाही, कारण जमिनीची मालकी आरक्षित आहे सध्या.
नाही, थोडक्यात मला काय सांगा की
नाही ना, टीपीएस मध्ये तुम्ही आरक्षित झालेला आहात, त्याच्यामुळे नैनाची एनओसी लागेल.
नाही नाही एनओसी देणार नाही.
आता त्यांना तुम्ही वेटीच धरलं का स्कीम राबवायची असेल तर आधी आमची घर नियमित करा, देईल सुद्धा. तुम्ही नाक दाबलं तर तोंड उघडतात, असा विषय.
बरं, या नंदू पाटील, आता तुम्ही तुम्ही देखील आले, तुमच्या गावचा देखील प्रश्न तुम्हाला माहित आहे. आता तुम्हाला काय वाटतं गावकऱ्यांनी नक्की काय केलं पाहिजे सगळ्या?
आता गावकऱ्यांनी बघा, आम्ही तर जे सध्या सत्तेमध्ये आहेत, जसं किरण पाटील साहेबांनी सांगितलं, गावठाणाच्या बाबतीत सर्वप्रथम प्लॅनिंग केलं पाहिजे. म्हणजे घरं कशा प्रकारे वाचतील, म्हणजे आर्किटेक्ट, कन्सल्टंट त्यांच्याप्रमाणे जे नियोजन आहे ते गरजेचंच आहे. म्हणजे तुम्ही कोणत्याही प्रकारे जा, थेट वाटाघाटीसाठी जा, थेट आता हा जो आपण प्रस्ताव मांडू तो कोर्टामध्ये तर आपण जाऊ त्याच्याप्रमाणे. आणि तोच जर थेट वाटाघाटीने जर मान्य होणार असेल, आता सत्तेमध्ये दोन आमदार आहेत, त्यांचे लोक आहेत, त्यांनी सुद्धा हा प्रस्ताव त्यांच्याकडे जरी मांडला तरी त्या प्रकारे जर होत असेल तर तुम्हाला काय काय कसं काय म्हणजे काय वाटतं त्याच्याबद्दल?
प्रस्ताव एकदा रेडी झाला आपला खर्च करून का आधी आपण सत्ताधारी आमदारांकडेच देऊ. त्यांनी जर विधान भवनातून मान्य करून घेतलं तर आपल्या कोर्टात जायची गरजच नाही. आपला एक कंपोनंट कमी होईल फक्त, कुठला? वकील फीचा. पण सर्वे एजन्सीचा खर्च आमदार साहेब नाही करणार, सरपंच पण नाही करणार, खासदार पण नाही करणार, कोणीच नाही करणार. ते आपल्यालाच करावं लागेल. का करतील? म्हणजे त्यांना एक गाव थोडंच आहे, त्यांच्या अंडरमध्ये सत्तर ऐंशी गाव असेल, गाव ते करत बसतील का?
तर थोडक्यात जाता जाता आजच्या या सभाचा समारोप करत असताना या सगळ्या ग्रामस्थांना काय, नांदगावच्या ग्रामस्थांना काय आवाहन करा?
एवढंच का जी चळवळ सरपंच साहेबांनी किंवा या नांदगावच्या पूर्ण कमिटी संदेश भगत असेल, पाटील साहेब आहेत, या लोकांनी जी नांदगाव गावठाण विस्तार कमिटी आहे, त्यांनी जी चळवळ घेतलेली आहे परिवर्तन गावठाण विकास सामाजिक संस्थेच्या मार्गदर्शनाखाली, त्याच्या सर्वांनी झोकून द्यावं आणि त्याला जे आर्थिक पाठबळ आणि जी ताकद द्यायची सामाजिक ती द्यावी, असं मी पूर्ण नांदगावकरांना आवाहन करतो. आणि इतर गावांना, मग ते नैना क्षेत्रामधले असोत, सिडको क्षेत्रामधले असोत किंवा पूर्ण कोकणमध्ये कुठले प्राधिकरण आलीच नाही तिकडं, त्या गावांनी परत हळूहळू गावठाण विस्ताराचे प्रस्ताव द्यायला लागतील. कारण सत्तरला सिडको आली तेव्हापासून कोणी प्रस्ताव दिला नाही, त्यांची हालत खराब झाली, त्याच्यामुळे ही गावं जागी झालीत, बरोबर. मी ह्यांचं बघून त्या गावांनी पण जागा व्हायला पाहिजे. आता एवढं बोलतो आणि थांबतोय. धन्यवाद.
तर थोडक्यात आता म्हणजे अनेक वर्षांपासून या ठिकाणी ग्रामपंचायती असतील, सिडको असतील, परंतु गावठाण विस्ताराविषयी जनजागृती होत नव्हती. परंतु सातत्याने म्हणजे अ, परिवर्तन गावठाण विस्तार अ, या ठिकाणी असेल किंवा अ, राजाराम पाटील असतील, अगदी अगदी अनिल ढवले, ही सगळी मंडळी सातत्याने याविषयी काम करत आहेत. आणि जी जे व्हिजन त्यांना त्यावेळी कळलं नव्हतं ते आता सगळ्या सामान्य लोकांना देखील कळायला लागले, त्यांना देखील गरज भासू लागली की बाबा हो, या सगळ्या नवी मुंबई परिसरामध्ये इथे नैना अ, जिथे येणार आहे किंवा जिथे नवी मुंबई आहे त्या ठिकाणी गावांची परिस्थिती अतिशय वाईट झालेली. त्याचं कारण काय होतं, त्यावेळी गावठाण विस्तार झालेला नाही, त्यासाठी अ, म्हणजे इच्छाशक्ती देखील असायला पाहिजे होती, परंतु त्याकडे दुर्लक्ष झालं होतं. आता मात्र म्हणजे पहाड झाली, आता पा- म्हणजे आता जर जाग आली ना तर आताच पहाड झाली समजू आपण, आणि आता तरी सुरुवात करूया. तर आताही सुरुवात नाही केली तर भविष्यातील जी पिढी आहे ती मात्र तुम्हाला माफ करणार नाही, माफ करणार नाही असंच या ठिकाणी वाटतं. ही व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला काय वाटतं त्याबाबतची तुमची प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. व्हिडिओ जर्नलिस्ट यासिन खानसह सागर राजे, Prabhat Parv News करता नांदगाव. धन्यवाद.